INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून अंबरनाथकरांचा पुढील 30 वर्षांतर्गतचा पाणी प्रश्न मार्गी लागणार. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने अमृत टप्पा 2 व चिखलोली धरणाची उंची वाढवणे याकरिता तब्बल 300 कोटींच्या निधींची मंजुरी. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची MJP प्रशासन कार्यालयातील आयोजित पत्रकार परिषदेत माहिती. अंबरनाथ शहराचे वाढते शहरीकरण तसेच झपाट्याने वाढती लोकसंख्या लक्षात घेता भविष्यात अंबरनाथकरांना कोणतीही पाणी टंचाई भासू नये म्हणून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुराव्याने अमृत टप्पा 2 व चिखलोली धरणाची उंची वाढवावी या मागणीकरता विधानसभेत 2 वेळा लक्षवेधी लावत अंबरनाथकरांचा सदर गंभीर पाणी प्रश्न लावून धरला होता. त्याच अनुषंगाने त्यांच्या या राज्य शासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून राज्य शासनाच्या माध्यमातून अमृत टप्पा 2 व चिखलोली धरणाची उंची वाढावी याकरिता तब्बल 300 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याच अनुषंगाने सदर योजनेबाबतची सविस्तर माहिती देण्याकरता आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून MJP प्रशासन कार्यालय येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथकरांचा गंभीर पाणी प्रश्न दूर व्हावा याकरिता आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या राज्य शासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने तब्बल 300 कोटी मंजूर निधी अंतर्गत अमृत टप्पा 2 या योजनेसाठी तब्बल 258 कोटी मंजूर झाले असून सदर योजनेअंतर्गत नालिंबी गाव येथील नदीवर विहीर बांधून सदर पाणी पंपामार्फत जलशुद्धीकरणासाठी आणण्यात येणार असून शहरातील जुन्या जलवाहिन्या बदलणे, 165 किलोमीटरच्या नवीन जलवाहिन्या टाकणे, 3 झाडी येथे नवीन जलशुद्धीकरण केंद्र उभारणे, ऑर्डनन्स नवरेनगर येथे नवीन जलकुंभ उभारणे, तसेच अंबरनाथ शहरात जुन्या व नव्या अशा तब्बल 24 जलकुंभांतर्गत विविध ठिकाणी पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच बारवी धरणाची उंची वाढावी याकरता तब्बल 51 कोटी रुपयाची विशेष सहाय्यता निधी अंतर्गत राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून बारवी धरणाची तब्बल 2.5 मीटरने उंची वाढवल्यामुळे केवळ आणि केवळ अंबरनाथकरांसाठी तब्बल दुपटीने पाणीसाठा उपलब्ध होणार असल्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी विशेष नमूद केले. परिणामी पुढील 30 वर्षांतर्गत अंबरनाथकरांचा गंभीर पाणी प्रश्न मार्गी लागणार असून अंबरनाथकरांचा पाणी प्रश्न मार्गी लागावा याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तसेच पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सदर अमृत टप्पा 2 व चिखलोली धरणाची उंची वाढावी याकरिता तब्बल 300 कोटी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. Bureau report, India Times News. साहेब, अमृत टप्पा 2च्या निमित्ताने आज तुम्ही पत्रकार परिषद जी घेतलेली आहे ते काय सांगाल?
आज अंबरनाथमध्ये अमृत टप्पा 2 चिखलोली धरणाची हाईट वाढवणे आणि 13 MLT जे आम्हाला रिझर्वेशन मिळवून दिलं, त्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती. आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, आमचे कॅबिनेट मिनिस्टर गुलाबराव पाटील यांचे मी आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मी खूप या ठिकाणी अंबरनाथच्या वतीने आज आभार मानतो. त्यांनी आम्हाला ज्या दोन वेळेस मी विधानसभेमध्ये लक्षवेधी लावली होती, त्या माध्यमातून शासनाने आणि आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काही उत्तर दिलं होतं की आपल्या तिन्ही योजना ज्या आहेत, जे अंबरनाथला लागणाऱ्या वाढीव पाणी पुरवठाचं रिझर्वेशन, चिखलोली धरणाची हाईट आणि अमृत टप्पा 2, आज चिखलोली धरणाच्या हाईटचे 51 कोटी आणि अमृत टप्पा 2 258 कोटी, ह्या ज्या काही आम्हाला मंजूर करून देतो ते आज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याचे GR निघालेले आहेत, त्याचे विस्तृत माहिती तुम्हाला सर्वांना दिलेली आहे, जेणेकरून दोन येणाऱ्या 30 वर्षासाठी जी आत्ताची जी लोकसंख्या आहे आणि 30 वर्षानंतरची जी लोकसंख्या असेल, जे शहराचं जे वाढती लोकसंख्या, शहरीकरण, त्याचं याच्यामध्ये समावेश करून आज अमृत टप्पा 2 हे जे आम्हाला मंजूर करून दिले आहे, त्याबद्दल मी सर्व मुख्यमंत्री साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व विस्तृत माहिती तुम्हाला याच्यात दिलेली आहे, ते तुम्ही माहिती घ्या आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तुम्ही करावा ही तुमच्याकडून विनंती.
काही करू नका. सर, अमृत टप्प्या 2मध्ये काय काय हे आहेत ते सर?
नमस्कार. आपल्याकडं केंद्र शासनाच्या अमृत 2 योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना अंबरनाथसाठी सेपरेट मंजूर झालेली आहे. त्याची अमाऊंट 258 कोटी आहे. त्याचं टेंडर आम्ही उद्या काढत आहोत. या योजनेमध्ये आपण जे नालिंबी आहे तिथं आपण विहीर घेणार आहोत. तिथून 3 झाडी येथे पाईपलाईन आणून तिथं 3 झाडी 96 MLDचा आपण WTP करणार आहोत. आणि तिथून पुढे ज्या काय अंबरनाथमध्ये पाणीपुरवठा होणार आहे तो पूर्णपणे ग्रॅव्हिटीने होईल, त्याला पंपिंगची गरज पडणार नाही. आणि ज्या काही टाक्या आहेत त्या अस्तित्वातील 11 टाक्या आहेत आणि नवीन आपण 13 टाक्या बांधणार आहोत. आता अशा एकूण जर 24 टाक्या ज्या आहेत या सगळ्या आपण बाय ग्रॅव्हिटी भरणार आहोत. त्यामुळे आपलं पंपिंगचे आपला खर्च कमी होईल, लाईटचा खर्च कमी होईल, एनर्जी सेव्हिंग होईल आणि अंबरनाथकरांना 2056 सालापर्यंतचं जे काही पाणी पुरवठा आरक्षण होतं हे आपल्याला आता शासनाकडनं मंजूर झालेलं आहे. त्यामुळं 2056 सालापर्यंत आपण पाणी इथे उचलू शकतो आणि त्यासाठी जो काही पाणी पुरवठा करणार आहे त्यासाठी योजनाही मंजूर झालेली आहे. तर 2056 सालापर्यंत ही योजना जर का आपल्या आता पुढच्या 2.5 वर्षामध्ये ही योजना पूर्ण होईल आणि उद्या टेंडर आपण काढणार आहोत आणि 2.5 वर्षानंतर ही जवळपास योजना पूर्ण झाल्यानंतर 2056 सालापर्यंतचा जो पाणी प्रश्न अंबरनाथचा आहे तो पूर्णपणे मिटणार.
ओके.